बाप्पा बाप्पा काम झालं ना, बाप्पा बाप्पा काम झालं ना, लाईफ बदलून गेलं ना, बाप्पा बाप्पा काम झालं ना.
लाख रुपये खर्चून बनवलेली मुतारी झाली शोभेची वस्तू. गेवराई शहरातील प्रसिद्ध व्यापारी पेठ म्हणजेच शास्त्री चौक हे आहे. या भागात तालुक्यातील जनता या भागात खरेदी करण्यासाठी येत आहे. मुली महिला वर्ग मोठ्या प्रमाणात येत आहे. या भागात कोलेरवेसच्या आतील बाजूला माजी नगर परिषद सत्ताधारीकडून तब्बल तीस लाखाच्या जवळपास खर्च करून एखादी प्रशस्त इमारत लाजवेल अशी मुतारी तयार केली आहे. परंतु या मुतारीचे उपयोग ही शोभेच्या वस्तूप्रमाणे होत आहे. ही मुतारी कधीच स्वच्छ नसते. या भागात भरपूर प्रमाणात व्यापारी दुकाने आहे. या मुतारीमुळे त्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. शास्त्री चौकात भरपूर प्रमाणात व्यापारी पेठ असल्याने या भागात मुतारी नसल्यामुळे या भागात येणारे नागरिकाला लघुशंका करण्यासाठी जागा नसल्याने हे नागरिक हनुमान मंदिरच्या पाठीमागे लघुशंका करत आहे. यामुळे या भागातील व्यापारी दुर्गंधीमुळे त्रस्त झाले आहे. याकडे कोणी लक्ष देईल का? महिला वर्गाला जास्त प्रमाणात त्रास होत आहे, कारण या भागात महिलांसाठी लघुशंका करण्यासाठी जागाच नाही.